नमस्कार, आपण पाहत आहोत VIJAY NEWS. वैरागमध्ये दोन घरे फोडली, 4.25 लाखांचे सोने केले लंपास. येथील दोन ठिकाणी घराचे कुलूप कडीकोयंडे तोडून घरामध्ये प्रवेश करून कपाटात ठेवलेल्या सुमारे 4,30,000 रुपयांचे सोने चांदीच्या वस्तू अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याप्रकरणी Vairag पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोन घरातील सोने लंपास झाल्याने परिसरामध्ये घबराट पसरली. ही चोरीची घटना रविवारी दुपारी 2 ते सोमवारी सकाळी 7:30 वाजण्यापूर्वी घडली. याबाबत संजय अरुण आतकरे, राहणार दासरी प्लॉट, Vairag यांनी Vairag पोलिसात फिर्याद दिली आहे. फिर्यादी आतकरे हे वाळूज येथे नातेवाईकांचा जागरण गोंधळाचा कार्यक्रम असल्याने रविवारी दुपारी घरास कुलूप लावून सहकुटुंब गेले होते. रात्री कार्यक्रमास उशीर झाल्याने मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी सकाळी 7:30च्या सुमारास Vairag येथे घरी आले असता घराचा मुख्य दरवाजा उघडा दिसला. घरात चोरी झाल्याचा संशय आला. पाहणी केली असता घरातील लोखंडी कपाटाचा किचनचा दरवाजा उचकटून आतील सामान अस्ताव्यस्त फेकून दिल्याचे दिसून आले. यावरून घरात चोरी झाल्याचे उघडकीस आले. यामध्ये प्रत्येकी 50,000 रुपयांच्या दोन सोन्याच्या अंगठ्या, 25,000ची सोन्याची एक अंगठी, 12,500 रुपयांची सोन्याची अंगठी, 40,000 रुपयांचे सोन्याचे कानातील फुले झुबे, 65,000ची सोन्याची गळ्यातील चेन, 60,000ची चेन, 12,000ची व 10,000ची अंगठी असे एकूण 3,25,000 रुपयांचे सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्यांनी घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून आत प्रवेश करून लोखंडी कपाटाचे लॉक तोडून चोरून नेले आहे. तसेच स्वरूपानंद नगरमधील साहिल जयचंद साबळे हे बाहेरगावी गेले असता यांच्या घराचा कडीकोयंडा तोडून 5,000 रुपये किमतीचे कुंडल, 20,000ची कानातील फुले, 50,000चे गंठण, 20,000 रुपयांची ठुशी, 10,000ची जोडवी, पैंजण, मासुळ्या, कमरेचा करदोडा, बिंदल्या असा सुमारे 1,05,000 रुपयांचा ऐवज लंपास केला आहे. दोन्ही घरातील मिळून एकूण 4,30,000 रुपयांचे सोने व चांदीचे दागिने चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना घडली आहे. त्यामुळे शिवाजीनगर दासरी प्लॉट भागातील कुटुंबामध्ये घबराट पसरली आहे. चोरीच्या तपासासाठी श्वान पथक, ठसेतज्ज्ञ आले होते.